मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमध्ये एक मुलगा गंभीर जखमी असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वयवर्ष 35, पारसनाथ वनमोरे वयवर्ष 40, शाहीराज पारसनाथ वनमोरे वयवर्ष 12 अशी मृतांची नावे आहेत. या घटनेत हेमंत वनमोरे वयवर्ष 15 हा मुलगा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकीमाळ या परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची तार तुटून शेतात पडलेली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला होता. शाहीराज यालाही तिथे शॉक लागला.